जो अभिषेक घोसाळकर जे आपले आहेत त्यांच्यावरती गोळीबार झाला, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं असं सांगण्यात येतंय सारखं की यामध्ये आता गुंडाराज एक चालू झालेला आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी पदावरती बसल्यानंतर, तर त्याबाबत आपण शिवसेनेचे पक्षप्रतोद म्हणून काय सांगाल?
आपल्याला सर्वांना कल्पना आहे, ह्या दोन्ही घटना या <clears throat> जमिनीच्या वादातून व्यवहारातून झालेल्या आहेत. हे आपण पाहिलं की तिथला प्रकार जो कल्याणचा होता हे आपण तिथं प्रत्यक्ष सगळं अनुभवलेलं आहे. कालचा जो प्रकार आहे अभिषेकच्या संदर्भामधला, तरी अजून पूर्ण खात्री आम्हाला नाही आहे कशातून झालं काय, परंतु ज्या अर्थी त्या मॉरिशनी त्यांना बोलून घेतलं, तिथं जेव्हा चर्चा केली आणि जो काय त्यांच्यावरती हल्ला केला आणि स्वतःला पण गोळ्या मारून घेतलं, याचा अर्थच अजून आम्हाला काय उलगडना. पण येत्या एक दोन दिवसामध्ये हे सगळं दूध का दूध पाणी का पाणी होईल, परंतु आपल्याला कल्पना येणं गरजेचं आहे. ह्याच्यामध्ये मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री कोण सांगतं का तुम्ही भानगडी करा आणि वातावरण तयार करा? कोणी नाही सांगत. पण विरोधकांना काहीच जर हातामध्ये धरायला नाही तर काहीतरी तर तुम्हाला पब्लिकसमोर ठेवायला पाहिजे आणि जी पद्धत आहे त्याने ती ठेवलेली आहे. आता दूध का दूध पाणी का पाणी येत्या दोन दिवसामध्ये
गृहमंत्र्यांचा राजीनामा मागितला जातो.
नाही, ठीक आहे ना, राजीनामा अशा वेळेला सगळ्यांचेच मागतात, तो काय हे नाही आहे. मग त्यांच्या वेळेला त्यांच्या काळामध्ये जे काय गोष्टी घडल्या होत्या त्यावेळेला काय झालं होतं, त्यावेळेला पण असंच प्रकार होते ना, का नाही बोलतोय कोण, परंतु वस्तुस्थिती बघायला पाहिजे, खरी घटना काय त्याच्यामध्ये. हा त्याला खरोखर जर हे गृहराज्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, ह्यांचा काय दोष असेल तर आम्हाला सांगा, परंतु कुठल्याही राजकीय नेत्याला वाटत नाही आहे आमच्या कारकिर्दीमध्ये अशा काही चुकीच्या घटना घडू द्या. आता वैयक्तिक जर कोणाचे काय पैशाचे व्यवहार असतील किंवा इतर काय बाबीचे व्यवहार असतील, त्याला काय कोण सांगणार आणि कोण बोलणार. आता कोणाच्या ध्यानीमनी पण नव्हतं कालचा प्रकार, त्याला बोलून नेतोय काय तो मॉरिश, बसवतोय काय, व्हिडिओ लाईक कर, व्हॉट्सअप फेसबुक लाईव्ह करतोय काय आणि प्रकरण बघा घडतंय काय. वाटलं होतं का कोणाला तरी, त्या बिचाऱ्याच्या पण मनाला शिवलं नसेल अभिषेकच्या की हा आम्हाला असं करतोय. म्हणून जे काय असेल ते दूध का दूध पाणी का पाणी, चौकशी अंती होऊन जाईल आणि मग काय उत्तर द्यायचं ते आम्ही देऊ.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.